नमस्कार मित्रांनो, पारू 5 डिसेंबर प्रोमोमध्ये प्रीतम आदित्यकडे जातो आणि सांगतो, पारू अवॉर्ड घेण्यासाठी येणारच नाही आहे. आदित्य म्हणतो, प्रीतम हे काय बोलतो आणि कोणी सांगितलं? तो म्हणतो, अरे खुद्द पारूने. मी आत्ता बाहेर गेलो तर पारू एकटी बसलेली होती आणि खूप अपसेट होती. मी तिला विचारलं तर तिने सांगितलं, मारुती मामाने सांगितलं अजिबात जायचं नाही. आदित्य म्हणतो, पण मारुती मामा असं का म्हणाले? प्रीतम म्हणतो, तेच ना, तेच कळत नाही. आता प्रीतम बोलता बोलता गॅलरीत जातो आणि बोलतच राहतो, पण आदित्य मात्र पारूकडं निघून जातो आणि पारूला म्हणतो, तुला येण्यापासून कुणीही थांबू शकत नाही, अगदी मारुती मामासुद्धा नाही. तो आता मारुतीकडे जातो आणि म्हणतो, मारुती मामा काय झालं? मारुती घाबरून म्हणतो, काय झालं आदित्य बाबा? आदित्य म्हणतो, मामा पारूच्या आयुष्यातील एवढ्या महत्त्वाच्या दिवशी तुम्ही तिला जायला नकार देतात, काय कारण आहे मामा? प्रीतम म्हणतो, जेव्हा मी तुला सांगितलं की ती अनुष्का अवॉर्ड फंक्शनला येत नाही आहे तेव्हा किती नॉर्मल रिॲक्ट झालास, आणि जेव्हा मी तुला सांगितलं की पारू जाणार नाही अवॉर्ड फंक्शनला तेव्हा किती शॉक झालास. तू आज काही कन्सल्ट दाखवतोस ना? चिडत म्हणतो, कळतंय मला. पण त्याच्यामागे उभं राहून हे सगळं अनुष्का ऐकत असते आणि हे सगळं ऐकून तिला खूप राग येतो. आदित्य पारूच्या घराकडून येत असतो आणि अनुष्का जाते आणि म्हणते, आदित्य तू पारूबद्दल एवढा काय इमोशनल आहे, तुमच्यात काय नातं आहे सांग मला. आदित्य रागात म्हणतो, तू एक शिकलेली वेल सेटेड बिझनेस वुमन आहे आणि पारू गावाकडून आलेली कमी शिकलेली आणि या घरामध्ये नोकर म्हणून काम करायला आलेली एक सामान्य मुलगी आहे. तुझी आणि तिची तुलना कधीही होऊ शकत नाही. आता अनुष्काच्या चेहऱ्यावर स्माईल येतं, पण हे सगळं पारू ऐकत असते. आदित्यचे विचार ऐकून तिला खूप रडू येतं. तुम्हाला काय वाटतं, आदित्य योग्य बोलतो की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.